डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे विसर्जन सोहळा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 9 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात ही वात्रटिका गणपती विसर्जनाच्या अर्थात अनंत चतुर्दशीच्या पार्श्वभूमीवर लिहिली गेलेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे विसर्जन सोहळा. आपल्या हाताने आपल्या आपल्या हाताने आपल्या श्रद्धेचा बोजवारा उडवला जातो. आपल्या हाताने आपल्या श्रद्धेचा बोजवारा उडवला जातो. पुढच्या वर्षी लवकर या म्हणीत तो दरवर्षीच बुडवला जातो. पुढच्या वर्षी लवकर या म्हणीत तो दरवर्षीच बुडवला जातो. तो दरवर्षीच बुडवला जातो. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. आपल्या हाताने आपल्या श्रद्धेचा बोजवारा उडवला जातो. आपल्या हाताने आपल्या श्रद्धेचा बोजवारा उडवला जातो आणि पुढच्या वर्षी लवकर या म्हणीत तो दरवर्षीच बुडवला जातो. तो दरवर्षीच बुडवला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे काहीतरी निरीक्षण नोंदू पाहत आहे. मोठमोठ्या शहरातील विसर्जन मिरवणुका निघत असताना मानाचे गणपती अगोदर आणि बाकीचे गणपती नंतर हा प्रकार अजून वात्रटिकेला कळालेला नाही. सगळे गणपती गणपतीच असतात, मग गणपती मानाचा आणि बिनमानाचा कसा असू शकतो हे प्रश्नचिन्ह उपस्थित करणार वात्रटिकेचं दुसरं कडवं. प्रत्येक वर्षीचे प्रसंग, प्रत्येक वर्षीचे प्रसंग पहिल्यापेक्षा तानाचे असतात. कुठले? विसर्जन मिरवणुकीचे. 2025चा सोहळा आणि त्याची मिरवणूक आणि त्याचं विसर्जन आठवा, म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. म्हणून प्रत्येक वर्षीचे प्रसंग पहिल्यापेक्षा तानाचे असतात.
प्रत्येक वर्षीचे प्रसंग पहिल्यापेक्षा तानाचे असतात. कुणी आपले बिनमानाचे तर कुणी कुणी मानाचे असतात. कुणी आपले बिनमानाचे तर कुणी कुणी मानाचे असतात, तर कुणी कुणी मानाचे असतात. या वर्षीच्या मुंबईमधील गणपतीचं काय झालं? विसर्जन दूर का लोटावं लागलं? विसर्जन करत असताना गणपतीवरती कोणकोणते प्रसंग आले हे लाईव्ह दर्शन तुमच्या मनातल्या मनात एकदा आठवा आणि दुसऱ्या कडव्याचा विचार करा. म्हणून प्रत्येक वर्षीचे प्रसंग पहिल्यापेक्षा तानाचे असतात. प्रत्येक वर्षीचे विसर्जन सोहळे पहिल्यापेक्षा तानाचे असतात. कुणी आपले बिनमानाचे तर कुणी कुणी मानाचे असतात. कुणी आपले बिनमानाचे तर कुणी कुणी मानाचे असतात, तर कुणी कुणी मानाचे असतात. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं, कुणी मानाचा असला काय, कुणी बिनमानाचा असला काय, त्याचा शेवट सारखाच होतो, हे सत्य सांगणार वात्रटिकेचं शेवटचं कडवं. भक्तांकडून आपल्या भाविकतेचे, भक्तांकडून आपल्या भाविकतेचे ओंगळवाणे दर्शन घडवले जाते दरवर्षी. भक्तांकडून आपल्या भाविकतेचे ओंगळवाणे दर्शन घडवले जाते. मानाचा असो किंवा बिगर मानाचा, सर्वांना हमखासच बुडवले जाते. मानाचा असो वा बिगर मानाचा, सर्वांनाच हमखास बुडवले जाते, सर्वांनाच हमखास बुडवले जाते. वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. भक्तांकडून आपल्या भाविकतेचे ओंगळवाणे दर्शन घडवले जाते. भक्तांकडून आपल्या भाविकतेचे ओंगळवाणे दर्शन घडवले जाते. मानाचा असो किंवा बिगर मानाचा, प्रत्येकाला दरवर्षीच बुडवले जाते. मानाचा असो वा बिगर मानाचा, प्रत्येकालाच दरवर्षी बुडवले जाते, प्रत्येकालाच दरवर्षी बुडवले जाते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं विसर्जन सोहळा. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, सूर्यकांती.
Suryakanti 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 Suryakanti.